गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांचे जाळपोळ सत्र अद्यापही सुरूच आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता naxal कारवायांमध्ये वाढ झाली आहे. आज भर दुपारी नक्षल्यांनी kurkheda तालुक्यातील मालेवाडा पोलीस मदत केंद्राअंतर्गत कुमटपार गावानजीक 4 वाहने जाळल्याची माहिती आहे. या जळालेल्या वाहनांमध्ये 2 ट्रॅक्टर्स, एक JCB व 2 मिक्सर मशीनचा समावेश आहे. कुमटपार येथे रस्त्याचे काम सुरू असताना आज दुपारी सशस्त्र नक्षलवादी तेथे गेले. त्यांनी कामावरील मजुरांना धमकावून वाहने पेटवली. मालेवाडा पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. वाहने पेटवण्याची गेल्या 3 दिवसातील ही दुसरी घटना आहे. 12 मार्चच्या रात्री नक्षल्यांनी एटापल्ली तालुक्यातील गट्टा जांभिया पोलीस ठाण्याअंतर्गत पुसके गावानजीक रस्त्याच्या कामावरील 4 ट्रॅक्टर्सना आग लावली होती. तर त्यापूर्वी 10 मार्चला नक्षल्यांनी कोरची तालुक्यातील ढोलडोंगरी येथील कोंबडा बाजारात एका कला शिक्षकाची गोळ्या झाडून हत्या केली होती. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.